राहतात ना, ते मधल्या रूममध्ये असणार. काय झालं? काय झालं? अहो पाणी कोण आहे? अहो बोलत पाणी काय सोडलं तुमच्या काय सोडलं? राहतात ना, ते मधल्या रूममध्ये असणार. काय झालं? काय झालं? अहो पाणी कोण आहे? अहो बोलत पाणी काय सोडलं तुमच्या काय सोडलं?
सोनसाखळी चोरीतल्या दोन आरोपींना आपण पकडलेलं आहे. नक्की ह्या आरोपींचा कसा शोध लागला आणि यांची पार्श्वभूमी काय?
दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक वयोवृद्ध महिला राहते. त्या महिलेच्या गळ्यातील पोत हिसकावून दोन आरोपी या ठिकाणी पळून गेलेले होते. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की ते उपनगरच्या हद्दीत येणार आहेत, तर त्यावरून क्राईम युनिट 1चे PI कड आणि इतर अंमलदार यांनी सदर संशयित इसमांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतले असता विचारपूस केली आणि CCTVवरून सुद्धा त्यांना चेक केले तर त्यांचे चेहरे मिळते जुळते होते. तोंडाला जरी मास्क होते तरी चेहरे आणि त्यांची शरीरयष्टी मिळते जुळते असल्यामुळे आणि त्यांच्याकडे बारकाईने विचारपूस केल्यामुळे त्यांनी सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्यावरून हा सदरचा गुन्हा एक 4 ते 5 दिवसात तात्काळ उघडकीस आलेला आहे.
यांची पार्श्वभूमी काय आरोपींची? याच्यावर आधी काय गुन्हे आहेत का?
तर आरोपींवरती यापूर्वीचे काही गुन्हे नाहीत. त्यांचं वय हे एका प्रथमेश उशीर म्हणून जो आरोपी आहे त्याचं वय आहे साधारणतः 22 वर्षे आणि जोएल मस्के याचंही वय आहे साधारणतः 20 ते 21 वर्षे. हे एक आरोपी इंजिनिअरिंग शिकतो, दुसरा हा SYला आहे, मुंबईला जॉब करतो. एकंदरीत त्यांच्याकडे चौकशी केली असता फॉरेक्स जो प्रकार आहे याच्यामध्ये पैसे हारल्यामुळे त्यांनी सदरचा गुन्हा केलेला आहे. यापूर्वीची क्रिमिनल हिस्ट्री कुठलीही त्यांची दिसून आलेली नाही.
शेअर मार्केट त्याचा लॉस झाला होता का काय नक्की म्हणजे कारण?
फॉरेक्स जे आहे जे इलिगल आपल्या इंडियामध्ये, तर त्याच्यात ते त्या ॲपमध्ये पैसे त्यांनी लावलेले होते, त्याच्यात ते हरल्यामुळे तो लॉस झाल्यामुळे सदरचा गुन्हा त्यांनी केल्याची कबुली दिलेली आहे.
सर, नेमकी दुसरा जो आहे तो पण काय त्याची पार्श्वभूमी आहे, त्याला काय कोणाला मैत्रिणीला का कोणाला पैसे द्यायचे असं?
त्यातील एका आरोपीने त्याच्या गर्लफ्रेंड जी आहे तिला पैसे द्यायचे होते आणि त्याकरिता हा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.